इन्स्टंट बनणारा मुगाचा शिरा. कढईमध्ये थोडं तूप घालून त्यामध्ये 1 कप मुगाची डाळ व्यवस्थित चांगली मस्त अशी भाजून घेऊया. हे आपण साखर बारीक करून घेऊया. मुगाची डाळ पण बारीक करून घेऊया. ते मुगाची कढईत 2 ते 3 चम्मच तूप घालून त्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट टाकून घेऊया. ड्रायफ्रूट व्यवस्थित चांगले झाले की त्यानंतर त्यामध्ये घालूया आपण बारीक केलेली मुगाची डाळ. मुगाची डाळ चांगली मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये घालूया 1 वाटी पिठी साखर. पिठी साखर चांगली व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर घालूया इथे 1 वाटी गरम पाणी. ते चांगलं व्यवस्थित एकजीव होईपर्यंत, त्याला थोडं तूप सुटेपर्यंत असं फ्राय करून घेऊया. असा झाला आहे आपला मुगाचा शिरा तयार. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.